Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
आपलं विटा देशामध्ये नंबर एक आलेलं स्वच्छ व सुंदर शहर विटा. अशा शहरात आपण गुंतवणुकीचा विचार करताय? नक्कीच तुम्ही प्राईम लोकेशन्सला फ्लॅट, दुकान, ऑफिस वगैरे शोधतच असाल. <laughs> मग निश्चिंत रहा. गुणवत्ता, सचोटी, लोकेशन्स व सर्व पर्यायांसाठी विट्यातील नंबर एकचा ब्रँड श्री राजलक्ष्मी कन्स्ट्रक्शन ग्रुप. शहरातील प्रत्येक प्रमुख ठिकाणी आम्ही आहोतच. मायणी रोड, यशवंतनगर, भाजी मंडई, छत्रपती शिवाजी महाराज चौक व एस टी स्टँड नजीक. आणि हो, आपल्या गरजे व बजेटनुसार रेसिडेन्शियल व कमर्शियल सर्व पर्याय उपलब्ध. गुंतवणुकीतील विश्वास आणि समाधानासाठी डोळे झाकून एकच नाव, श्री राजलक्ष्मी ग्रुप, विटा.
विटा सांगली रस्त्यावर उसाच्या ट्रॅक्टरचा भीषण अपघात झालाय. कारवे येथील महावितरणच्या उपकेंद्राजवळ या उसाच्या ट्रॅक्टरचा भीषण अपघात झालाय. उसाने भरलेल्या दोन्ही ट्रॉली भर रस्त्यात पलटी झाल्याने प्रमुख मार्गावर वाहतुकीची मोठी कोंडी झाली आहे. अल्प व्याजदरात त्वरित गोल्ड लोन मिळवण्यासाठी आजच संपर्क करा. साई ज्वेलर्स, कटरे सराफ, पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. विटा सांगली रस्त्यावर कारवे हद्दीत असणाऱ्या महावितरणच्या उपकेंद्राजवळ उसाचा ट्रॅक्टर पलटी होऊन भीषण अपघात झाला आहे. उसाची वाहतूक करणाऱ्या या ट्रॅक्टरला दोन ट्रॉली जोडल्या असून ट्रॅक्टरसह दोन्ही ट्रॉली भर रस्त्यात पलटी होऊन हा भीषण अपघात झाला आहे. आपण या दृश्यांमध्ये पाहू शकतो कशा पद्धतीने हा ट्रॅक्टर आणि त्याच्या दोन्ही ट्रॉली पलटी झाल्या आहेत.
या अपघातानंतर विटा सांगली रस्त्यावर वाहतुकीची मोठी कोंडी झाल्यानंतर माळरानातून पर्यायी मार्ग काढून वाहतूक सुरू करण्यात आली आहे. परिसरातून ऊस वाहतूक मोठ्या प्रमाणात सुरू असल्याने अशा पद्धतीने ऊसाच्या ट्रॅक्टरचे छोटे मोठे अपघात होत असतात, परंतु अशा अपघातांमध्ये अनेकदा जीवितहानी देखील झाली आहे. काही ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरला तीन ट्रॉली जोडून देखील ऊस वाहतूक सुरू असल्याचे पाहायला मिळते. या संपूर्ण बेकायदेशीर प्रकारामुळे अपघाताचे प्रमाण देखील वाढत आहे. तर ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टर चालकांवर वाहतूक पोलिसांचे दुर्लक्ष होत असल्याने अपघाताच्या घटना वाढत आहेत.
ऑफर ऑफर ऑफर, अहो कसली ऑफर म्हणून काय विचारता? एक ऑफर असेल तर सांगता येईल ना, पण इथे समृद्धी फॅमिली मार्ट मध्ये नुसत्या ऑफर्सच ऑफर्स सुरू आहेत. Buy one get one free मध्ये नेक्सस कंपनीचे snacks, Hide and Seek biscuit, Fills, kokum सरबत एक लिटरचा can, wafer biscuit, Ganesh उडीद पापड, खजूर pack, toilet cleaner, Vikram lion चहावरती एक bucket free, Sargam detergent powder सोबत एक bucket free, Sparx all varieties वरती पंधरा टक्के ऑफ, फ्लोअर क्लीनर वरती पन्नास टक्के ऑफ. कंपन्यांचे प्रोडक्ट्स एम आर पी पेक्षा कमी किमतीमध्ये. पाच हजार रुपयांच्या खरेदीवर hot and cold water jar free. Samruddhi family mart, Surya mall, Vita.
Geo Marathi, ते धडक ते धडक.